पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्हाला नैवेद्य दाखवायचं होतं, पण तरी पण आम्हाला सकाळी उठायला खूप उशीर झाला. आम्ही आत्ताच गावातून आलो आणि आलो तर बघतो तर काय आईंनी निम्मा स्वयंपाक बनवून ठेवला होता.
काय करते पल्लवी?
अहो काही नाही, आज माझ्या आजी सासूंची म्हणजे माझ्या आजी सासूंची आणि आईंच्या सासूबाईंची पुण्यतिथी आहे, तर मग त्याचा नैवेद्य चालू आहे. आपण गावात गेलो होतो तोपर्यंत आईंनी निम्मी तर तयारी करून ठेवली आहे. तर मग मी आता आळूचे पानं लावते, म्हणजे आळूच्या वड्या करते.
काय काय बनवलंय?
आईंनी पोळ्या बनवून ठेवले, भात, रसी पातोडे वगैरे सर्व बनवून घेतलं आहे आणि आता भाजी निवडताय आई.
हम्म.
तर स्वयंपाक झाला आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आजींना.
हम्म.
तुम्हाला मी सकाळी सांगितलंच होतं की आजीची आज पुण्यतिथी आहे, तर आम्ही त्यांच्यासाठी नैवेद्य बनवला आहे. तर आज नैवेद्य दाखवायचा आहे, अविधवा नवमी आहे, तर आज आम्ही त्यांना नैवेद्य दाखवणार आहे. आणि नैवेद्यासाठी जगरं पेटवलं जातं. काव्याचे पप्पा जगरं पेटवत आहेत आणि नैवेद्य तयार झाला आहे. तुम्हाला मी दाखवते स्वयंपाक आम्ही काय काय बनवलं आहे. आईंनी पोळ्या बनवले, इकडं पुरीसाठी पीठ मळून ठेवलं आहे, भात बनवला आहे, खिरीसाठी खोबरं, हे रसी पातोड्याची आमटी आणि हे पातोडे, वरण बनवलेलं आहे आणि इकडे आळूच्या वड्या लावल्या आहे.
जगदानंदी मैया जय आनंद कंदी.
भाज्या तरी पूर्ण करून झाल्या आहे, पण आता तळण म्हणजे भजी बनवायची आहे, आळूवडी तळून घ्यायची आहे आणि त्यात पुरी बनवलेली आहे. आणि मेन म्हणजे जास्त इम्पॉर्टंट म्हणजे आपले वडे. वडे म्हणजे मिक्स, पूर्ण मिक्स डाळीपासून वडे बनवले जातात आणि ते वडे बनवत आहे आई. खूप छान लागतात, टेस्टी एकदम. आपल्याजवळ जे जे डाळी म्हणजे तुरीची डाळ, उडीद डाळ, मूग डाळ, हे सर्व डाळ मिक्स करून याचं हे मिश्रण तयार केलं जातं आणि त्याच्यापासून वडे बनवतात. खूप छान टेस्टी लागतात, कढीसोबत तर एकच नंबर लागतात. नैवेद्यामध्ये तर खूप इम्पॉर्टंट पदार्थ आहे हा. पुरी बनवली आहे, डाळ बनवलेली आहे, कढी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कढी. कढी सगळ्यांना खूप आवडते आणि वड्यांसोबत कढी खूप छान लागते. रशी पातोड्याची रशी आणि हे पातोडे आणि भात बनवलेला आहे. या नैवेद्यामध्ये महत्त्वाची भाजी म्हणजे मिक्स भाजी. याच्यामध्ये सर्व भाजी 21 भाजी मिक्स असतात आणि ती एक भाजी बनवली जाते, ती ही भाजी आहे.
आजींसाठी नैवेद्य बनवलं आहे, गाईसाठी, देवांसाठी आणि बाबांसाठी ते नैवेद्य तयार आहे. झालं का हो जगर पेटून?
तेच चालू आहे, मध्येच थोडस दूर होतोय ना, पेटायला थोडा वेळ लागतोय.
हे बघा, जगर पेटवत आहे.
पेटायला थोडा वेळ लागतोय.
जगर पेटवून त्याच्यावरती नैवेद्य दाखवायचं, म्हणजे असं म्हणलं जातं की यामार्फत जर नैवेद्य दाखवलं तर लवकर पोचतो, पूर्वजांपर्यंत लवकर नैवेद्य पोचतो, म्हणून अशा प्रकारे नैवेद्य दाखवलं जातं.
त्रिनयन
दास रामाचा पाहे सदा संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना.
जय
जय जय देव
लंबोदर पीतांबर
सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना
निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव हो श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मानस कामना
जय मंगलमूर्ती स्मरणे मात्रे मन पूर्ती. जय देव. चतुरानन पंचानन राजे शिव पंचानन राजे हंसासन गरुडासन हंसासन गरुडासन वृषवाहन साजे. हरि ओम हर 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 महादेव. दो भुज चार चतुर्भुज अष्टभुज तुम शोभे शिव दशभुज तुम शोभे. तीनों रूप निरखता शंकर रूप निरखता त्रिभुवन जय मोहे. हरि ओम हर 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 महादेव.
अक्षमाला
माला वनमाला रुणमाला धारी शिवरुंडमाला धारी. चंदन मृगमदलेपन चंदन मृगमदलेपन बाले शशिधारी. हरि ओम.
आरती चालू आहे, आरती करून घेत आहे आणि मग नैवेद्य दाखवतील. पप्पा जगर पेटवण्याचंच काम करताय अजून.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
काव्य आरती घे.
गाईसाठी पण नैवेद्य बनवलं होतं. तर मी, काव्या, अजून अन्वित नैवेद्य दाखवण्यासाठी गेलो होतो. आणि मेन म्हणजे गाईची खूप भीती वाटत होती, कारण की म्हणजे मला पहिल्यापासून गाईची भीती वाटते. नैवेद्य दाखवलं आणि घरी नैवेद्याला बनवलेले हे सर्व पदार्थ आहेत.
जन्मपोट. मस्त टेस्ट आहे.
तर आम्ही आज नैवेद्य केळीच्या पानावर दाखवतो आणि जेवण सुद्धा केळीच्या पानावरच करतो. तर कसं झालंय स्वयंपाक?
मस्त आला.
आवडलं का?
हो.
पप्पा, तुम्हाला आवडलं का जेवण?
हो, आवडलं, छान झालं.
पप्पा पूर्ण ताट वाढून घेत नाही, त्यांना जसं लागेल तसं घेतात ते, कारण
कारण माझं पूर्ण ताट घेतल्यानंतर धपका बसतो, त्यामुळे मी पूर्ण ताट घेत नाही. जे लागेल तेच आवडीनं घेतो, तेच खातो.
आणि त्यांचा एक रूल आहे, जेवढं घ्याल तेवढं पूर्ण संपवायचं.
पूर्ण संपवा.
उष्ट पाडलं तर परत अजून ते तिथं बसायलाच लावतात आणि खायलाच लावतात. आई, तुम्हाला आवडलं का जेवण?
हो, छान झालंय.
तुमच्या हाताची चव तुम्हाला आवडली का?
मला आवडणारच ना.
पप्पांना तर आवडली, तुमचं सांगा आता.
हो, सगळ्यात जास्त मला आळूची वडी आवडली.
तर सगळ्यांचं जेवण झालेलं होतं आणि जेवण झाल्यानंतर मी अन्वितला घेऊन बाहेर आली होती आणि जेवण झालं, स्वयंपाक एक नंबर झाला होता. आळूची वडी तर खूपच छान झालेली होती आणि सगळ्यांना आवडला मेन म्हणजे. आणि आता आम्ही हा व्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच तुमचं भरभरून प्रेम मिळू द्या. आणि तुमच्या सपोर्टमुळे आम्ही इथंपर्यंत पोहोचलो, असाच सपोर्ट पुढे पण मिळू द्या. धन्यवाद.